इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना। इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना।
आजोबा नमस्कार, कसे जेवण? भाजी आवडली? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपये जेवण लाभलं आहे ते श्वेता मॅडम आंबाडकर, आपल्या नवले हॉस्पिटलमध्ये डोळ्यांच्या स्पेशलिस्ट डॉक्टर आहेत. गेल्या नऊ महिन्यापासून त्यांनी दर शुक्ल पक्षाच्या द्वादशीला, काल होऊन गेली पण रविवार होता म्हणून काल न घेता आज आपण त्यांचं अन्नदान केलं आहे. धन्यवाद. ताई नमस्कार, कसे जेवण?
ठीक आहे, छान आहे.
भाजी आवडली? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपयाला जेवण लाभलं आहे ते श्वेता मॅडम आंबाडकर, त्या डॉक्टर आहेत, डोळ्यांच्या स्पेशलिस्ट आपल्या नवलेमध्ये. गेल्या नऊ दहा महिन्यापासून त्यांच्याकडून आपल्याला दर शुक्ल पक्षाच्या द्वादशीला आपल्याला अन्नदान असतं. धन्यवाद.
चांगलं आहे. तुम्ही नाही आल्यानंतर ना लोकांची खूप गैरसमज होते आणि त्यांना मिळतच नाही.
गैरसमज हो, तेच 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 नाही
जास्त पैसे देऊन लोकांना तिथं जेवायला जावं लागतं आणि दुसऱ्या दुरून आलेले लोक आहेत, त्यांना असं सांगा की सर्वांतर्फे धन्यवाद, हेच त्यांनी सेवा हे करते.
नाही हो हो तेच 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 येस येस धन्यवाद धन्यवाद. दादा नमस्कार, कसे जेवण आवडलं? भाजी आवडली? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपयाला जेवण लाभलं आहे ते श्वेता मॅडम आंबडकर, डॉक्टर आहेत आपल्या नवले हॉस्पिटलमध्ये डोळ्यांच्या. त्यांनी दर शुक्ल पक्षाच्या द्वादशीला, जी काल होती पण काल रविवार होता, तर त्यांच्याकडून गेल्या नऊ महिन्यापासून आपल्याला अन्नदान होतं आहे. धन्यवाद.